अरे ते चाळीसगावचे हांडे पाटील मुलीबरोबर दहा लाख रुपये द्यायला तयार आहेत. आणि मुलगी सुद्धा किती छान, गोरी गोरी पान, अगदी नक्षत्रासारखी. हो की नाही हो जावे बापू?
गोरी गोरी पान काय म्हणताय मामी साहेब, पांढरी पालच म्हणायला हवी जवळजवळ. हा, गोंडस हरणीच जणू. काय गाके, तुला काय सांगून उपयोग म्हणा.
वय, स्वतःची बायको सोडून बाकीच्या सगळ्या बायका तुम्हाला गोंडस हरणीवाणीच दिसत्यात. घराची अब्रू जायची येळ आली, त्याचं काय वाटतंय का तुम्हाला?
आबरू जायची येळ आली काय म्हणते साके? जवळजवळ आबरूची लक्तर करून गावाच्या येशीवर टांगली सुद्धा असं म्हणायची येळ आली. काय रे दीपक?
गावच्या वेशीला कशाला म्हणता भाऊजी? मुंबईच्या गेटवे ऑफ इंडियालाच म्हणा ना जवळजवळ.
दीपक, बहिणीच्या नवऱ्याची अशी चेष्टा करणं बरं नाही.
आई, अक्का, भाऊजी, नीट कान देऊन ऐका. मी लग्न करीन तर फक्त आरतीशीच. पत्नी म्हणून स्वीकार करीन तो फक्त आरतीचाच. ही काळ्या दगडावरची रेघ आहे, लक्षात ठेवा.
काळा दगड कसला, जवळजवळ पांढरा पहाडच म्हणायला पाहिजे याला. गेला सासूबाई, गेला तुमचा सावत्र मुलगा तुमच्या हातातनं गेला. आता काळा दगडच शोधायला पाहिजे कुठून तरी डोक्यात मारून घ्यायला. तुमच्या नव माझ्या.